तर Solapur जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. अक्कलकोट तालुक्यातील शिरशी या गावाला पुराच्या पाण्याने वेढा दिलेला आहे. चारही बाजूनं ओढ्याच्या पाण्यानं गावाला वेढा दिला. यामुळे शंभरहून अधिक ग्रामस्थ गावात अडकले. गावात पाणी न शिरल्याने ग्रामस्थ सुखरूप आहेत. ज्या ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती आहे तिथं बचाव कार्य देखील सुरू आहे. पुराचं पाणी ओसरल्यावर गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येणार असल्याची माहिती अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांनी दिली आहे. तर पुरामुळे झालेल्या नुकसानाची माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांना दिली. त्यांनी मदत करण्याचं आश्वासन दिलंय अशी माहिती आमदार सचिन शेट्टी यांनी दिली आहे.
आता हे रिकाम ऊस होतं का काय की?
माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांशी या संबंधित बोलणं झालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे की सर्वांना ज्यांच्या ज्यांचे नुकसान झाले त्या सर्वांना मदत करण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. मला नागरिकांनाही आवाहन करायचं आहे, आपण अशा वेळी थोडं नदी काठी किंवा पूल जिथं पाणी वाहत आहे अशा ठिकाणी जायचं टाळावे आणि निश्चिंत राहावे.
अतिवृष्टीमुळं शिरसी इथल्या ओढ्याला प्रचंड प्रमाणात पाणी आलेलं आहे. शिरसी गावाच्या बाजूनं पूर्ण पा पाणी वेढा घातल्यामुळं शिरसी गावामध्ये एक शंभर लोक सध्या अडकलेले आहेत, परंतु गावात पाणी घुसलेलं नाही, त्यामुळे ते लोक सेफ आहेत. आपल्या पाठीमागं हा जो पूल दिसतो याच्यावर पाणी सध्या आहे. स- पाणी कमी झाल्यानंतर त्या लोकांना आम्ही सध्या तात्पुरत्या स्वरूपात जवळच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे, कारण येलो अलर्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना रात्री परत त्यांची सुरक्षितता विचारात घेता त्यांना आज दुपारनंतर आपण शेजारच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे.
Zee twenty-four Taas.